भारताचे सर्वोच्च न्यायमूर्ती म्हणून आज शपथ घेणाऱ्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची आठवण सामाजिक कार्यकर्ते ashokrav taware यांनी कथन केली. त्या संदर्भात ते नेमकं काय म्हणतात ते पाहूयात.
नमस्कार, मी ashokrav taware, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. कवी लेखक म्हणूनही माझी काही पुस्तके प्रसिद्ध आहे. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या कार्यावर आधारित विकासाचा राजमार्ग हे मराठी व हायवे ऑफ डेव्हलपमेंट हे इंग्रजी पुस्तकही माझे प्रकाशित आहे. मी विविध क्षेत्रात कार्यरत असताना मला या ठिकाणी आज आपणास सांगावंसं वाटतं की भारताचे जे नूतन सरन्यायाधीश होत आहेत, 53वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत हे शपथ घेणार आहे. तर त्यांच्याबद्दल प्रत्यक्ष आलेला अनुभव आणि एका केस संदर्भात सर्वोच्च न्यायालयात मला जावं लागलं आणि त्या दोन सुनावण्यांना न्यायमूर्ती सूर्यकांत महोदयांनी मला कसा न्याय मिळवून दिला हे आज मी या ठिकाणी विशद करीत आहे. सन 2000 ते 2007 या कालावधीमध्ये श्री यमाई पतसंस्था कन्हेरसर या संस्थेचा मी अध्यक्ष होता. अतिशय लहान संस्था होती, 15 लाखाची उलाढाल होती, परंतु कर्ज थकबाकी वाढल्याने पतसंस्था बंद पडली आणि त्यानंतर तत्कालीन सहाय्यक निबंधकांनी वसुलीसाठी मदत केली नाही आणि नंतर 2011 साली संस्थेवर लिक्विडेटर म्हणजेच व्यावसायिक नेमला आणि कळमोडी पाणी प्रश्नी मी देत असलेले लढे असतील, दारूधंद्याविरोधात दिलेले लढे असतील, यमाई देवस्थान प्रशासक कमिटी नेमणे, तसेच बरखास्त सहभाग विश्वस्तांचा सहभाग पाहून देवस्थानबाबत एक 41F अन्वये सहधर्मादाय आयुक्त यांच्याकडे दावा दाखल करणे, अशा अनेक बाबी ज्या आहेत त्यामुळे राजकीय हेतूने 15 वर्षानंतर सदर पतसंस्था प्रकरणी माझ्या एकट्यावर गुन्हा दाखल करण्याचा खेड पोलीस स्टेशनने खटाटोप केला आणि एवढंच नाही तर तो तपास जो आहे तो मंचर पोलीस स्टेशनला दिला आणि पुढे तपासात फक्त 14,42,000च्याच ठेवी निष्पन्न झाल्या होत्या, कर्ज दिले होते. आणि असं असताना कोरडूंच्या ठेवीचा आरोप करून जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालयात माझा जामीन फेटाळण्याचा खटाटोप केला. एवढंच नाही तर तपासात हस्तक्षेप करतो असाही आरोप केला. आणि तदनंतर मी सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट सौम्य दत्ता आणि ॲडव्होकेट विराज कदम यांच्यामार्फत अटकपूर्व जामिनासाठी याचिका दाखल केली आणि दिनांक 9 नोव्हेंबर 2022 रोजी सदर याचिकेची जी सुनावणी आहे ती न्यायमूर्ती सूर्यकांता व न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या खंडपीठापुढे झाली आणि त्यांनी मला अंतरिम जामीन मंजूर केला आणि पुढील सुनावणी जी आहे ती 2 जानेवारी 2023 रोजी ठेवली. आणि सदर सुनावणीवेळी न्यायमूर्ती सूर्यकांत महोदयांनी स्पष्टपणे सांगितलं की हा जो आहे तो गुन्हा नोंदवण्यास 15 वर्षासारखा खूप मोठा उशीर झालेला आहे आणि एवढंच नाही, संस्था असताना एकट्यावर गुन्हा दाखल करणे आणि यातून राजकीय हेतू स्पष्ट दिसतोय आणि ते त्यांनी मत आहे ते सरकारी अभियोक्त्यांना त्यांनी सुनावलं आणि सदर न्यायमूर्ती सूर्यकांत व न्यायमूर्ती महेश्वरी खंडपीठाने मला अटकपूर्व जो जामीन आहे तो कायमस्वरूपी 2 जानेवारी 2023 रोजी मंजूर केला. यावरून मला एक सांगायचं आहे की आज जे देशाचे सरन्यायाधीश होत आहेत त्या महोदयांनी मला जवळपास 3 वर्षापूर्वी जो न्याय दिला त्यामुळे आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये दिनांक 8 जुलै 2024 रोजी आदेश दिलेला असताना तपास अधिकारी यांनी लिक्विडेटर नेमलेला असताना 11 वर्षानंतर टावरेवर गुन्हा कसा दाखल केला याच्याबाबतचं प्रतिज्ञापत्र 16 महिन्यामध्ये खेड पोलीस स्टेशनला दाखल करता आलेलं नाही आणि ते दाखल न केल्यामुळे नुकतंच 17 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने सदर केसबाबतचं आरोपपत्र सुद्धा दाखल करण्यास पोलिसांना मनाई केलेली आहे. म्हणजेच एखाद्याचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी खोटे गुन्हे दाखल करून त्याला राजकीय जीवनातून उठवण्याचा जो खटाटोप केला होता आणि त्याबाबत मी जो लढा दिला त्याबाबत भारताचे जे होणारे सरन्यायाधीश आहे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सुद्धा त्यामध्ये खूप मोलाची भूमिका बजावली आणि त्यामुळं आज ते सरन्यायाधीश होत असताना त्यांच्या प्रती असलेला जो आदर आहे मी यातून व्यक्त करीत आहे. धन्यवाद.